लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या खाजगी आयुष्याबद्दल फारच कमी लोकांना माहीत आहे, खास करून त्यांच्या पहिल्या पत्नी रुही बेर्डे यांच्याविषयी. लक्ष्मीकांत बेर्डे 90च्या दशकातला सुपरस्टार, जो आजही मराठी चित्रपट प्रेमींच्या हृदयात घर करून आहे. आजही प्रेक्षक लक्ष्मीकांतचे चित्रपट तितक्याच आवडीने पाहताना दिसतात. लक्ष्मीकांत बेर्डे यांचं पहिलं लग्न रुही बेर्डे यांच्यासोबत झालं होतं. रुही बेर्डे यांचं लग्नाआधीचं नाव पद्मा असं होतं. लक्ष्मीकांत आणि रुहीची भेट मराठी नाटकामुळेच झाली. वेडी माणसं, कशात काय लफड्यात पाय या नाटकामुळे त्यांची घट्ट मैत्री झाली. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी रुही यांच्यासोबत कमाल माझ्या बायकोची या चित्रपटामध्ये काम केलं होतं. त्यानंतर लक्ष्मीकांत बेर्डे यांनी रुही यांच्यासोबत 1885मध्ये लग्न केलं. लग्नानंतर लक्ष्मीकांतचं आयुष्यच बदलून गेलं. तो काळ त्यांच्यासाठी सर्वात उत्तम काळ ठरला. एकामागून एक सिनेमे त्यांना मिळत गेले. खरं तर रुहीनेच लक्ष्मीकांतला अनेक चित्रपट मिळवून दिले होते. तो एक उत्तम कलाकार आहे, त्याला संधी द्या, तो त्या संधीचं सोनं करेल असं त्या म्हणायच्या. पण नंतर लक्ष्मीकांत प्रिया यांच्या प्रेमात पडले. त्यानंतर ते प्रिया बेर्डे यांच्यासोबत लिव्ह इनमध्ये राहत होते. या दरम्यानच रुही यांचं कॅन्सरच्या आजारानं निधन झालं. त्यानंतर लक्ष्मीकांत बेर्डे यांनी प्रिया यांच्याशी लग्न केलं. पण लग्नाआधीच प्रिया गरोदर होत्या, हे देखील प्रियाने एका मुलाखतीत म्हटले होते. ह्याच कारणामुळे प्रियाला आजही ट्रोल केलं जातं. जेव्हा त्यांची ओळख झाली तेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे यांचं इंडस्ट्रीत खूप नाव होतं. मग दोघांची ओळख वाढली. ते सांगताना प्रिया म्हणतात की आम्ही एकत्र काम करत असताना त्यांना त्यांच्यातील माणूस जाणवला. मग त्यांच्यात मैत्री झाली. पण त्यावेळी खूप कळतंय असं त्यांचं काही वय नव्हतं. त्या 19 वर्षाच्या होत्या. त्यांच्या वयात 16 ते 17 वर्षाचं अंतर होतं. पण त्यांना त्यांच्या घरची जबाबदारी सांभाळायची होती, त्यामुळे त्यांना काम करायचं होतं. त्यावेळेस लक्ष्मीकांत बेर्डे यांचा त्यांना खूप सपोर्ट मिळाला. तेव्हा त्यांनी त्यांची मैत्री स्वीकारली. पण जेव्हा त्यांच्या आई आजारी खूप पडल्या तेव्हा त्या एकटेपणात लक्ष्मीकांतच्या आधाराची गरज वाटली. आईच्या आजारपणात ते एकमेकांच्या जवळ आले. तेव्हा त्यांना तो माणूस म्हणून कळायला लागला. लक्ष्मीकांत बेर्डे स्क्रीनवर जेवढे उथळ वाटायचे तसे ते अजिबात नव्हते. ते खूप विचारी होते. ते त्यांच्याकडे गुरु म्हणूनही बघत होते. प्रिया यांच्या मनात त्यांच्याबद्दल संमिश्र भावना होत्या. त्या वयात प्रेम असणं ही गोष्टच त्यांना समजत नव्हती. पण लोक आजही त्यांना होम ब्रेकर असे म्हणतात.
ह्या गोष्टी घडल्यानंतर मात्र रुहीचे कॅन्सरच्या आजाराने निधन झाले होते. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या अगोदर रुही बेर्डे यांनी मराठी तसेच हिंदी इंडस्ट्रीत नाव कमावले होते. तेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे यांचं नाव कुठेच नव्हतं. रुहीमुळेच लक्ष्मीकांत बेर्डे यांना पाठिंबा मिळत गेला. याचा खुलासा लक्ष्मीकांत बेर्डे यांनी एका जुन्या मुलाखतीत केला होता. तर रुहीमुळेच लक्ष्मीकांतचं नाव झालं ही गोष्ट प्रिया बेर्डे देखील मान्य करतात.